चेंबूर पोलिस ठाण्यातर्फे जागतिक महिला दिनानिमित्त महिला तक्रार निवारण दिन करण्यात आला आयोजित. आज दिनांक 8 मार्च रोजी जागतिक महिला दिनानिमित्त चेंबूर पोलीस ठाणे येथे सकाळी 11 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत महिला तक्रार निवारण दिन आयोजित करण्यात आला होता. त्या अनुषंगाने एकूण 345 दखलपात्र व अदखलपात्र गुन्ह्यातील अर्जदार, तक्रार अर्जातील अर्जदार यांना बोलवण्यात आले होते. त्यापैकी 232 महिला तक्रारदार व 74 ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. सदरवेळी नवनाथ ढवळे, परिमंडळ 6 चेंबूर विभाग वरिष्ठ पोलीस निरीक्षक सदानंद राणे, ज्योती गायकवाड व संबंधित अधिकारी उपस्थित होते. त्यासोबतच जागतिक महिला दिनाचे औचित्य साधत पोलीस ठाण्यात महिला दिन साजरा करण्यात आला.
परिमंडल 6मध्ये आज तक्रार निवारण दिनाचं आयोजन करण्यात आलं होतं. आजच्या तक्रार निवारण दिनामध्ये जास्तीत जास्त महिला आणि ज्येष्ठ नागरिक हजर होते. त्यामध्ये एकूण 345 तक्रारदारांनी सहभाग नोंदवला, ज्यामध्ये 232 महिला तक्रारदार आणि 74 ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. सर्व जे काही तक्रारदार आहेत त्यांचं तक्रारीचं निरसन करण्यात आलेलं आहे आणि यापुढे सुद्धा प्रत्येक शनिवारी हा तक्रार निवारण दिन आयोजित करण्यात येणार आहे. त्या अनुषंगानं मी सर्वांना आवाहन करतो की जास्तीत जास्त तक्रारदारांनी नजीकच्या पोलीस ठाण्यामध्ये आपल्या काही अडीअडचणी असतील तर त्या देण्यासाठी पोलीस स्टेशनला यावं, जेणेकरून आपल्या तक्रारीचं निराकरण करण्यात येईल.
दर शनिवारी तक्रार निवारण दिन मुंबई पोलीस आयुक्तालयामध्ये सर्वच पोलीस स्टेशनमध्ये आयोजित केला जातो. पोलीस आयुक्त विवेक पाचरकर साहेब, त्याचप्रमाणे महेश पाटील साहेब रिजन आणि DCP साहेब नवनाथ ढवळे यांच्या मार्गदर्शनाखाली आयोजित केला जातो. आज विशेष आयोजन करण्यात आलेलं होतं. त्यामध्ये महिला आणि सिनियर सिटीजन यांना आपण प्राधान्य दिलेलं होतं त्यांच्या तक्रारीच्या अनुषंगाने. चेंबूर पोलीस स्टेशनला 50 तक्रारदार या ठिकाणी उपस्थित होते. त्यांच्या 35 तक्रारींचं निवारण या ठिकाणी करण्यात आलेलं आहे. त्यांना त्याबद्दल त्यांनी समाधानही व्यक्त केलेलं आहे की पोलीस स्टेशनकडून कॉग्निझन्स लगेच घेतला जातो, त्याच्यावर कारवाई तात्काळ होते. काहींचे गुन्हे दाखल करायचे आहे, त्याबद्दलही काही तांत्रिक बाबी किंवा इतर बाबी असतील त्यांची पूर्तता करून आम्ही ते 1-2 दिवसात काही गुन्हे पण दाखल करणार आहोत. तर चांगला प्रतिसाद नागरिकांकडून, सिनियर सिटीजन आणि महिलांकडून आज ह्या उपक्रमाला मिळालेला आहे. त्याचप्रमाणे गोवंडी पोलीस स्टेशनच्या हद्दीतसुद्धा तक्रार निवारण दिन आयोजित केलेला होता.
त्या ठिकाणी एक 50 एक महिला आणि काही सिनियर सिटीजन हजर होते. तिथेही एक 25-30 तक्रारींचं निवारण आज करण्यात आलेलं आहे. आज चेंबूर पोलीस स्टेशनला DCP Navnath Dhawale साहेबही तक्रार निवारण दिनला उपस्थित होते आणि यापुढेही तक्रार निवारण दिन हा सातत्याने घेण्यात येईल. नागरिकांना आव्हान आहे की त्यांच्या ज्या तक्रारी असतात त्या तक्रार निवारणच्या दिनी त्यांचं समाधान जर झालेलं नसेल तर त्यांनी तक्रार निवारण दिनला महिला आहे, सिनियर सिटीजन आहे किंवा इतर अर्जदार असतील, फिर्यादी असतील, त्यांनी उपस्थित राहावं, जेणेकरून त्यांच्या अडचणी या ठिकाणी सोडवता येतील.
माननीय पोलीस आयुक्त बृहन्मुंबई यांच्या प्रेरणेनं आणि त्यांच्या संकल्पनेप्रमाणे दर शनिवारी मुंबईतल्या सर्व पोलीस स्टेशनमध्ये तक्रार निवारण दिनाचं आयोजन गेल्या काही काळापासून केलं जात आहे. लोकांना एक लोकाभिमुख प्रशासन दिलं जावं, त्यांच्या तक्रारींचे निवारण थेट ज्येष्ठ अधिकाऱ्यांच्याकडनं व्हावं या उद्देशानं ही संकल्पना सुरू केलेली आहे. चेंबूर पोलीस स्टेशनमध्ये आजचा दिवस, आज शनिवार म्हणून आम्ही जे ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्या महिला आहेत त्यांना प्राधान्यानं आज बोलवलं होतं आणि अशा स्वरूपाच्या जवळपास 50 एक तक्रारदारांनी आज आमच्याकडं स्वतःहून या ठिकाणी उपस्थिती दर्शवलेली आहे. आणि आज स्वतः आमच्या झोनचे DCP Shri Navnath Dhawale साहेब, आमचे ACP Dhikle साहेब हे स्वतः त्या ठिकाणी तक्रारदारांचं तक्रारीचं निवारण करण्यासाठी उपस्थित होते. त्यांनी थेटपणाने लोकांच्या तक्रारी ऐकून घेतलेल्या आहेत आणि त्यातल्या जवळपास 35 तक्रारींची सोडवणूक आज इथल्या इथं करण्यात आलेली आहे. आणि एक पोलीस आपल्या दारी अशा स्वरूपाची जे एक संकल्पना आहे त्या दृष्टीने आपण लोकांना थेटपणाने सेवा देण्याचा प्रयत्न करतो आहोत. स्वतःहून प्रोॲक्टिव्हली आपण लोकांसमोर जाऊन अशा पद्धतीच्या सेवा देण्याचा आमचा मानस आहे आणि त्या पद्धतीने आज लोकांनी चांगला प्रतिसाद दिला होता. आमचं या माध्यमातून सगळ्या लोकांना एक आव्हान आहे की दर शनिवारी ज्यांच्या तक्रारींचं निवारण आपण जे दैनंदिन पोलीस स्टेशनला येतात, ठाणे अंमलदारकडे तक्रारी देतात किंवा अर्ज करतात, त्यांच्या अर्जानंतरही त्यांच्या तक्रारींचं समाधान होत नाही, अशा तक्रारदारांनी थेटपणाने ज्येष्ठ अधिकाऱ्यांना भेटण्याची ही एक संधी आहे आणि लोकांपर्यंत लोकाभिमुख सेवा पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. आणि त्या दृष्टीने दर शनिवारी लोकांनी या तक्रार निवारण दिनामध्ये जास्तीत जास्त संख्येने सहभागी व्हावं आणि आपल्या तक्रारींची सोडवणूक करून घ्यावी असं माझं सगळ्यांना आवाहन आहे. आणि हे तक्रार निवारण दिनाचे कार्यक्रम यापुढेही अशाच पद्धतीने सुरू राहणार आहे. धन्यवाद. नशामुक्त गोवंडी हे एक अभियान आम्ही चालू केलं होतं आणि त्याच्यासाठी तुम्हाला आठवत असेल तर गेल्या काही दिवसांपूर्वी आपण एक मोठी रॅली शाळेच्या सगळ्या विद्यार्थ्यांना सहभागी करून घेतली होती. त्या रॅलीमध्ये बऱ्याच हायस्कूल्स आणि टीनेज ग्रुपच्या बऱ्याचशा लोकांनी त्याच्यामध्ये सहभाग नोंदवला होता. आता त्याची फलश्रुती म्हणून आता आपल्याकडं लोकांच्या थेटपणानं काही ना काही माहिती लोक आमच्याशी शेअर करत आहेत की या ठिकाणी अशा ठिकाणी काही मुलं व्यसनाधीनच्या मार्गाने जाऊ शकतात, जात आहेत, तर त्या ठिकाणी प्रिव्हेन्शन होण्याची गरज आहे. अशा पद्धतीने लोकांच्याकडून थेट माहिती येते आहे आणि त्याच्यामुळं आम्ही आमचीही कारवाई वाढवलेली आहे, कारवाईत सातत्य ठेवलेलं आहे आणि त्याच्यामुळं आम्ही सातत्यानं केसेस करून हा जो काही न्यूसन्स आहे, ही जी काही उपद्रव आहे नशेचा, हा पूर्णपणानं समूळ नष्ट करण्यासाठी आम्ही प्रयत्न करत आहोत. आणि वेळोवेळी अशी काही जी काही प्रोन एरिया आहे त्या एरियामध्ये आम्ही रेड्स वाढवलेले आहेत, संध्याकाळची गस्त वाढवलेली आहे. रात्रीच्या वेळी जी निर्मनुष्य मैदानं आहेत किंवा अशा काही झोपडपट्टीसारख्या वस्त्या आहेत ज्या ठिकाणी या नशेचा उपद्रव होऊ शकतो त्या ठिकाणी आम्ही सातत्यानं गस्त ठेवून प्रोॲक्टिव्ह ॲक्शन घेऊन आम्ही ही जी समस्या आहे ती नष्ट करण्याचा प्रयत्न करत आहोत. या आमच्या जे काही नशामुक्तीचे जे कार्यक्रम झाला आणि ज्याच्यामुळे आम्ही रॅली घेतली त्या रॅलीमुळे लोकांकडून खूप पॉझिटिव्ह फीडबॅक आलेला आहे. शाळांमधनं मुलांमध्ये तो अवेअरनेस आलेला आहे आणि त्यामुळं पालकांच्याकडून सुद्धा खूप चांगला प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळतो आहे. आणि मला आशा आहे की येत्या काळात सुद्धा हे सातत्यानं आमचं हे अभियान चालू राहील आणि आम्ही नशेपासून लोकांना दूर ठेवण्यासाठी प्रयत्न करत राहू.
नक्कीच आज सर्वांना पहिल्यांदा महिला दिनाच्या आजचा सर्व महिलांना हार्दिक शुभेच्छा. आज चेंबूर पोलीस स्टेशन मार्फत तक्रार निवारण दिन ठेवण्यात आला होता. यामध्ये एकूण 50 महिला ज्या तक्रारदार आहेत किंवा ज्यांचं तक्रारीचं निरसन झालेलं आहे, ज्या समाधानी आहेत, अशा आम्ही महिला बोलवल्या होत्या. त्याच्यामध्ये 40 महिलांचं आम्ही समुपदेशन केलेलं आहे, त्यांची तक्रारी जाणून घेतलेल्या आहेत. तसेच वरिष्ठांच्या आदेशाने ज्या महिलांच्या तक्रारीचं निरसन नाही झालेलं आहे त्यांनाही आपण बोलवलेलं आहे आणि त्याप्रमाणे आपण काही असेल ते कारवाई करणार आहोत. तसेच वरिष्ठांच्या आदेशाने आपण आज 8 मार्च जागतिक महिला दिनानिमित्त एक कार्यक्रमही ठेवलेला आहे. त्यामध्ये आमच्या महिला पोलीस आहेत, त्यांचं मनोबल वाढवण्याचा पण आपण एक कार्यक्रम ठेवलेला आहे. बाकी धन्यवाद.
ताई, महिला जे आहेत संकोच करतात पोलीस स्टेशनला यायला, अशा महिलांना तुम्ही काय आवाहन करणार आहे?
नक्कीच पोलीस स्टेशनला यायला महिला बऱ्याच संकोच करतात. अशा महिलांना माझं एक आव्हान आहे, सुरक्षित राहा, आम्ही आहोत. सन्मानाने जगा, आम्ही आहोत. धाडसी निर्णय घ्या, आम्ही आहोत. अन्यायाच्या विरोधात लढा, आम्ही आहोत. प्रत्येक दिवस महिला दिन म्हणून साजरा करा. सर्वांना पुन्हा एकदा महिला दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. ज्या महिला सुरक्षेच्या दृष्टीने असं वाटते की मी आता सध्या असुरक्षित आहे, तर मुंबई पोलीस मार्फत 103 आहे आणि 100 नंबर ह्या 2 नंबरवर जर त्यांनी संपर्क साधला तर इव्हन पाचव्या मिनिटाला त्यांना जिथे आहेत त्या ठिकाणी त्यांना मदत मिळेल. आणि या डायलचा तुम्ही जास्तीत जास्त वापर करा आणि आपल्या सुरक्षेमध्ये आमचा सहभाग तुम्हाला नक्कीच मिळेल.
माझं नाव सोनिया राठोड आहे. चेंबूर कॅम्प, RC barrack 22. मला त्रास होता गांजा वगैरे जो तिकडे पितात करून, तर मला पोलीसवाल्यांनी मदत केली, त्याच्यासाठी मी धन्यवाद.
मी रमा फुलचंद वाघमारे आहे, सोनाक्षीची मम्मी बोलते. माझ्या मुलीवर अत्याचार झाला होता, त्यातनं गुन्हा दाखल झालेला आहे आणि जे आम्हाला चेंबूर पोलीस स्टेशनपासून भरपूर सहकार्य झालेलं आहे, मदत मिळालेली आहे. मॅडमनी भरपूर आम्हाला सहकार्य केलेलं आहे, भरपूर मला मदत मिळाली आहे. खरोखर मी लय अभिमानी आहे.
केस होती चेंबूर पोलीस ठाण्यामध्ये, तर माया पाटील मॅडमनी चांगलं निवारण केलेलं आहे, तर त्यांच्याबद्दल मला खूप आभार वाटतो आहे.
माझं नाव आहे सोनम शंकर पेंटया. मी माझ्या सासऱ्याबद्दल तक्रार केलेली. मला पोलिसांनी भरपूर सहकार्य केलं. त्यांच्या मी खूप आभारी आहे. म्हणजे त्यांनी मला भरपूर सपोर्ट दिला. त्यांनी मला बोलून माझी काय आहे ते प्रश्न काय आहे ते विचारून घेतलं आणि सर्व नीटनेटकं माझं संसार चांगलं व्हायला लावलं आहे.
मेरे लड़के का कंप्लेंट किया था तो साहब ने उसको बहुत समझाया. समझाने के बाद वो अभी सही हो गया मेरा लड़का. तो इसलिए मैं चेंबूर पुलिस स्टेशन से बहुत खुश हूँ. तो धन्यवाद करता हूँ.